नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत. कोकणात बाप्पाच्या आगमनाची चाहूल लागली की स्वयंपाकघरात पूर्वतयारी चालू होते. त्यात मुख्यतः चण्याच्या पिठाच्या करंज्या केल्या जातात. त्याच करंज्यांना पुरणाच्या करंज्या म्हणतात. आपल्या किचनमध्ये आज आपण या पुरणाच्या करंज्या करूया. अख्खे चणे भाजून भरडून साल काढायची आणि नंतर ही चण्याची डाळ दळून याचं पीठ करायचं आणि ह्या पिठाचं करंजीचं सारण करतात. बरं, हे काम थोडं वेळखाऊ आहे, पण ह्या करंज्या जरा जास्तच चविष्ट होतात. आता करंज्या करण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं बघूया. हे पीठ घेतलं आहे, हे चण्याचं पीठ आहे. चणे भाजून दळून पीठ काढलेलं आहे. आता ह्याचं सारण करणार आहोत आपण. तर हे दोन वाट्या घेतलं आहे. आता या सारणामध्ये घालण्यासाठी एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलं आहे आणि दोन टेबलस्पून तीळ घेतलेत. एक मोठी वाटी भरून साखर दळून घेतली आहे आणि आपल्याला लागणार आहे जायफळची पूड आणि वेलचीची पूड. आता हे पीठ आपल्याला तुपावर भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये दोन अडीच चमचे साजूक तूप घातलं. तूप गरम झालं की हे चण्याचं पीठ घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला अख्खे चणे भाजलेले होते, तरीही हे पीठ आपण तुपावर भाजलं की याला खमंगपणा येतो आणि भाजलेल्या चण्याचं पीठ असल्यामुळे भाजायलाही वेळ लागत नाही. पीठ भाजलं की नंतर हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ काढून घेऊन याच कढईमध्ये आपल्याला सुकं खोबरं परतायचं आहे. असं सुकं खोबरं परतलं की मग ह्या करंज्या एक दीड महिना राहिल्या तरीही खवट होत नाहीत. आता हे पीठ थंड झालं की मग यामध्ये आपण हे तीळ घालूया. हे खोबरं थोडंसं हाताने चुरून यामध्ये घालायचं आहे आणि हे आपण मिक्स करूया. आता यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. ही दळलेली साखर आहे आणि साखर आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त गोड करू शकतो. आता या सारणामध्ये आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे, त्यामुळे पदार्थाची गोडी वाढते. आता ह्यामध्ये वेलची आणि जायफळ पूड घालायची आणि व्यवस्थित मिक्स करून डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे आपल्याला हव्या त्या वेळेला आपण करंज्या करू शकतो. आता करंजीची पारी करण्यासाठी आपण पीठ भिजवूया. त्यासाठी इथे मैदा घेतला आहे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ आणि आपल्याला मोहन घालायचं. हे मोहन आपण एकदम कडक तुपाचं घातलं आहे. तूप गरम आहे तोपर्यंत आपण चमच्याने, नंतर हाताने पिठाला मोहन लावून पाण्याने पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. या प्रकारे मऊसूत पीठ मळून घ्यायचं.
पीठ मळून झालं की मग ओल्या कपड्याने झाकून ठेवायचं. हे सारण आहे, पीठही मळून झालेलं आहे. आता आपण करंजी करायला घेऊया. करंज्या करण्यासाठी आपण हा साचा वापरणार आहोत. पिठाचा असा छोटासा गोळा घेतला की मग लाटायचा आहे आणि ही पारी एकदम पातळ लाटायची या प्रकारे. मग साच्यावर ठेवून यामध्ये आपण सारण भरायचं आहे. सारण भरून झालं की या प्रकारे आपल्याला पाण्याचं बोट फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे पारी व्यवस्थित चिकटते. करंजी व्यवस्थित चिकटवून घ्यायची, नाहीतर तळताना तेलामध्ये सारण पसरू शकतं. या प्रकारे करंजी करून घ्यायची आणि ताटामध्ये एका स्वच्छ कपड्याने झाकून ठेवायची. आता आपण या सगळ्या करंज्या करून घेऊया आणि साच्यामध्ये करंज्या पटापट होतात. अशा आपण सगळ्या करंज्या करून घेऊया. इकडे गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. करंज्या तळण्यासाठी तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही आणि करंज्या मीडियम फ्लेमवरच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. कोकणात गणेशोत्सवात घरोघरी रात्री फुगड्या आणि भजन कीर्तन करतात. ह्यावेळी चहापाणी केलं जातं. एखाद्या दिवशी चहाबरोबर ह्या करंज्या देतात आणि सण असल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्यांचीही वर्दळ असते. अशा वेळी चहाबरोबर या करंज्याही देता येतात. या करंज्या चवीलाही छान होतात आणि एक ते दीड महिना सहज टिकतात. दोन्ही बाजूनी करंज्या अशा व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. या आमच्या कोकणात केल्या जाणाऱ्या पिठाच्या करंज्या तुम्ही ह्या करून पहा, अतिशय चविष्ट असतात. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. धन्यवाद.